नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आपण नेहमी त्याच त्याच पद्धतीचं चिकन वगैरे खाऊन कंटाळतो. जरा काहीतरी वेगळं केलं की घरातल्यांनाही आवडतं आणि आपल्यालाही करायला जरा वेगळं वाटतं, छान वाटतं. तर म्हटलं चला आज पण आपण जरा छान असं वेगळ्या पद्धतीचं चिकन बनवूया. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि 1 चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि हे सगळं आपण हाताने व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आणि साधारण 15-20 मिनटं किंवा अर्धा तास आपण हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं, म्हणजे छान असं चव येते चिकनला, छान मॅरिनेट होतं ते. आता हे आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. इथे मी 5 बटाटे घेतले होते, त्याची साल काढून घेतली आणि 2 भाग करून घेतले एका बटाट्याचे आणि पाव चमचा हळद टाकून असे बटाट्यांना लावून घेतली. इथे मी 8 कांदे घेतले मोठे, लांबसर कापून घेतले, 2 टोमॅटो कापून घेतले, हिरवी मिरची घेतली, काही खडे मसाले घेतलेले आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये आपण 6-7 पळी तेल टाकायचं आणि हे बटाटे टाकून घ्यायचे आहे. बटाटे आपल्याला मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. कंटिन्यू खालीवर करत छान असे हलके गोल्डन कलरमध्ये येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. बघा असे सोनेरी झाले की आता आपण हे काढून घ्यायचे, म्हणजे हे बटाटे असे अर्धे शिजतात आणि छान चव येते नंतर. आता याच तेलामध्ये आपण हे काही खडे मसाले टाकूया. तेजपान, वेलदोडा, लवंग, मिरी, दालचिनी, चक्रीफूल असं सगळं टाकून घ्यायचं. अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि लगेचच 8 ते 9 इथे मी कांदे चिरून घेतलेले आहे लांबसर, ते टाकून घ्यायचे आणि कंटिन्यू आपल्याला आता हे कांदे परतून घ्यायचे आहे हलका गोल्डन रंग येईपर्यंत, जास्त असे लालसर करायची गरज नाही आहे. तर इथे कांदे छान परतून होत आहे, मी छान कंटिन्यू खालीवर करत हे परतून घेते. इथे निम्मे असे परतून झाले की इथे मी 4 हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरचीला असं एक चिरा पाडून घ्यायचं मधून आणि मग टाकायच्या. आता त्यानंतर इथे 1.5 ते 2 चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. बघा तीही मस्त परतून घ्यायची. आता मिरच्या, आलं लसूणची पेस्ट, कांदे हे छान असे सोनेरी रंगावर परतायचे आहे आपल्याला, हलका सोनेरी रंगावर. तर इथे बघा कलर बदललेला आहे. कंटिन्यू खालीवर करत हे आपण परतून घेतलेलं आहे. कांदा मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये 2 लाल पिकलेले टोमॅटो मी बारीक कापून घेतले, ते टाकून परतून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण चिकन टाकून घ्यायचं. आता टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला की आणि चिकन पण एखाद 2 मिनटं खालीवर करत परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान कांद्यामध्ये ते नंतर शिजणार, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनटं असं परतून झालं की झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण तसं शिजून घेऊया, म्हणजे छान चिकनला पाणी सुटतं. बघा छान चिकन शिजतं. आता हे आपण एकदा खालीवर करून घ्यायचं परत.
आणि आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इथे आपण लाल मिरची पावडर टाकायची. तर मी इथे 4 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कितपत खाता त्याप्रमाणे टाका. त्यानंतर इथे 4-5 चमचे धना पावडर टाकायची आणि 1.5 ते 2 चमचा मी इथे घरगुती काळा मसाला वापरणार आहे. तुम्ही इतर कुठला वापरता चिकनसाठी तो मसालाही वापरू शकतात. आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. खालीवर करून घ्यायचं छान. आणि आपण हे एकदा मिक्स केलं व्यवस्थित की आता झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला हे 10-15 मिनटं असंच शिजवायचं आहे बघा. म्हणजे छान 50-60% हे चिकन शिजतं आणि त्याला पाणी सुटतं बघा. ताटावर मी थोडं पाणी ठेवलेलं होतं ग्लासभर, आता ते टाकून घ्यायचं आणि एकदा खालीवर करून घ्यायचं चिकन. हे सुक्कंही करतात चिकन आणि असं ग्रेव्हीवालं पण. आता आपण यामध्ये तळलेले बटाटे टाकून घ्यायचे. हलक्या हाताने मिक्स करायचं किंवा तसंच राहू द्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. ताटावर पुन्हा लागेल तसं अर्धा ग्लास थोडंसं मी पाणी टाकते आणि 5 मिनटं शिजवलं. एकदा खालीवर करून घ्यायचं बघा. हे सतत मध्ये मध्ये चेक करायचं, खालीवर करायचं, नाही तर खालचं चिकन शिजणार आणि वरचं कच्चंच राहणार. त्यामुळे मिक्स केलं मस्त, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि इथे मी चिकन मसाला वापरत आहे 2 चमचे, रेडीमेडवाला मिळतो तो 2 चमचे टाकून घ्यायचा. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि आता हे चिकन पूर्णपणे शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे छान असं आपण लो फ्लेमवर आता हे शिजून घेणार आहोत. तर आपण हवं तसं याला रस्सेदार किंवा सुक्कं बनवू शकतो. यावर मी झाकण ठेवून पुन्हा 10-12 मिनटं शिजवते आणि थोडंसंच पाणी टाकून घेतलं. म्हणजे आपण ही जी ग्रेव्ही आहे ना भातासोबत खायला खूप छान लागते, त्यामुळे थोडं रस्सेदार करत आहे. इथे मस्त आता पाणी टाकल्यानंतर उकळून घ्यायचं पुन्हा आणि चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे, रस्साही छान झालेला आहे, तेलाचा तवंगही आलेला आहे. हे बंगाली चिकन आहे, बंगाली पद्धतीचं मी बनवलेलं आहे. तर यासोबत जो उकडा चावल येतो त्याचा भात बनवायचा, तोही छान लागतो, खूप मस्त लागतो खायला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.